नाशिकच्या जागेचा तिढा अजूनही मिटलेला नाहीये आणि इच्छुक उमेदवारांच्या जोर बैठका सुरूच आहेत. यावेळेस अजय बोरस्ते आणि हेमंत गोडसे हे दोघेही मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. नाशिकमध्ये महायुतीकडून अजय बोरस्तेंना संधी मिळणार आहे अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. गोडसे आणि भुजबळ यांच्या वादातून महायुतीने मार्ग काढला असल्याची चर्चा सुरू आहे. तर शुक्रवारी नाशिकच्या जागेचा निर्णय अंतिम होण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. अजय बोरस्ते यांना नाशिकमधून उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा सध्या सुरू झालेली आहे. बोरस्ते हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचले तर बोरस्तेंच्या अगदी पाठोपाठ हेमंत गोडसे जे विद्यमान खासदार आहेत नाशिकमधले आणि इच्छुक आहेत नाशिकसाठी, ते सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे पोहोचले. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत. कुणाल, जोर बैठका सुरूच आहेत इच्छुक उमेदवारांच्या, कुणाला उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे?
तेजल, एकंदरीतच सुरुवातीपासूनच नाशिकच्या जागेचा तिढा जो आहे तो आतापर्यंत कायम असलेला पाहायला मिळतोय. 3 ते 4 वेळा हेमंत गोडसे हे शक्ती प्रदर्शन करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी देखील आलेले होते. याच निवासस्थानी म्हणजे ठाण्यातील निवासस्थानी त्यांच्यासोबत मंत्री दादा भुसे, आमदार सुहास कांदे यांच्यासारखे सर्वच नेते मंडळी देखील मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आले होते की ही जी उमेदवारी आहे ती धनुष्यबाणालाच मिळाली पाहिजे आणि जे विद्यमान खासदार आहेत हेमंत गोडसे यांनाच मिळाली पाहिजे.
जी
मात्र आज सकाळी अजय बोरस्ते हे देखील ठाण्यामध्ये आले होते. ठाण्यातील मुख्यमंत्री यांनी आयोजित केलेल्या चैत्र नवरात्र उत्सवातील देवीचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे आणि आता कुठेतरी गोडसे आणि भुजबळ यांच्या वादामध्ये अजय बोरस्ते यांना संधी मिळते का याकडे सर्वांचं लक्ष आहे, कारण 3 ते 4 दिवस झाला अजय बोरस्ते यांच्या नावाची चर्चा सुरू आहे.
जी जी
मात्र मुख्यमंत्री हे आता सध्या हिंगोली दौऱ्यावरती आहेत आणि यामुळेच आता हेमंत गोडसे देखील नाशिकवरून निघालेले आहेत ठाण्याच्या दिशेने. मात्र त्यांना कल्याण शीळ डायघर या शीळ फाट्यावरती थांबवलं असल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती सूत्रांनी दिलेली आहे, कारण कल्याण डोंबिवलीचा प्रचार सध्या श्रीकांत शिंदे करत आहेत आणि त्याच ठिकाणी ते
जी नक्कीच यावेळेस हेमंत गोडसे आपण बघतोय ते विद्यमान खासदार आहेत नाशिकचे आणि जागेसाठी सुद्धा ते उत्सुक आहेत आणि त्यामध्ये जर अजय बोरस्ते यांना जर उमेदवारी मिळाली तर याचे काय पडसाद उमटू शकतात?
नक्कीच आम्ही सकाळी ज्यावेळेस हेमंत बोरस्ते यांना विचारलं की तुम्हाला जर उमेदवारी मिळाली आणि जर हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ जर नाराज झाले तर त्यांच्यावरती काय तोडगा असेल, तर त्यावर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही 15 दिवसांपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतोय आणि आम्ही 15 दिवसांपासून हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करतोय. मला उमेदवारी मिळेल की नाही ह्या पुढची गोष्ट आहे, मात्र हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी मिळण्यासाठी आजपर्यंत ही आग्रही आहे. मात्र छगन भुजबळ यांना जर उमेदवारी मिळाली, छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळवण्यापेक्षा त्या ठिकाणी रामाचा धनुष्यबाण आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे आणि
जी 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 या संपूर्ण राजकीय घडामोडींवर आपलं लक्ष राहीलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
हेमंत गोडसे हे बोरस्तेंपाठोपाठ मुंबईमध्ये पोहोचले.